नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशा अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओचा मुख्य टॉपिक हा आहे की आज पंचवीस डिसेंबर म्हणजे अर्थातच तुळशी पूजन दिवस. तुळशी पूजन दिवसाचे महत्त्व सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हा चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रसाद महाप्रसाद जननी सर्व सौभाग्य वर्धिनी अधिव्याधिहरा नित्य तुलसीत्वा नमोस्तुते नमोस्तुते. हे तुलसी माते, तू भक्तीचा प्रसाद देणारी, हे तुलसी माते तू भक्तीचा प्रसाद देणारी, सद्भाग्य वाढवणारी तसेच मानसिक व शारीरिक व्याधींचे निवारण करणारी आहेस. तुला आमचा नमस्कार असो. तुळशीचे महत्त्व. आज पंचवीस डिसेंबर म्हणजे अर्थातच तुळशी पूजन दिवस. या तुळशी या आयुर्वेदिक वनस्पतीचे आजच्या दिवसाचे काय महत्त्व आहे, म्हणजे तुळशीचे महत्त्व नेमकं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वेद, उपनिषदे, पुराण इत्यादी धर्मशास्त्रांमध्ये व आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये तुळशीची महत्त्व महत्त्वता तसेच उपयोगिता सांगण्यात आलेली आहे. म्हणजे तुळस ही आयुर्वेदिकच्या माध्यमातून म्हणजे तुळस ही वनस्पती किती उपयोगात आहे हे आयुर् आयुर्वेदिक ग्रंथामध्ये, धर्मशास्त्रामध्ये, वेद पुराणामध्ये सांगितण्यात आलेलं आहे. तुळशीत विद्युत शक्ती अधिक असते, म्हणून तुळशीच्या सभोवतालची सुमारे दोनशे मीटरची पर्यंतची हवा ही शुद्ध असते. इतकी पावित्र्यता या तुळशीच्या रोपामध्ये असते. ग्रहण काळात खाद्यपदार्थामध्ये तुळशी पत्र ठेवण्याची परंपरा आज देखील कायम आहे. तुळशीचे पान उत्तम कीटकनाशक देखील असते. तुळशीचे पान हे उत्तम कीटकनाशकही असतात. तुळशीचे पाने ही ईशर नामक रसायनाने युक्त असल्याने जीवाणूंचा नाश करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते व ते डासांना देखील पळवून नेतात. तुळशीचे रोप उच्छ्वासात ओझोन वायू सोडते, जो विशेष स्फूर्तिदायक आहे. तुळस ही आयुष्य व आरोग्य यांची पुष्टी देते. तुळशीच्या दर्शनाने पापराशींचा नाश होतो. स्पर्श केल्याने ती पवित्र करते, तसेच नमस्कार केल्याने विविध रोगांचे निवारण ही तुळशीचे रोप करत असते. म्हणून तुळशी या रोपाला अनन्य साधारण महत्त्व हिंदू धर्मामध्ये प्राप्त झालेलं आहे. तुळशीची माळ ही तुळशीची माळ ही गळ्यात श्रद्धापूर्वक धारण केल्याने पातक नष्ट होतात, जीवनशक्ती वाढते अशी आख्यायिका आहे. पंचवीस डिसेंबरला तुळशीपूजन दिवस हा प्रामुख्याने साजरा केला जातो.
तसेच तुळस पूजन हा एक भारतीय सण आहे. म्हणजे आज पंचवीस डिसेंबर म्हणजे सगळीकडे नाताळ, पूर्ण जगात नव्हे भारतातच देखील नाताळ हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पण हिंदू धर्मामध्ये पंचवीस डिसेंबर हा तुळशीपूजन दिवस म्हणून तुळशीपूजन दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चौदापासून या दिवस साजरा करण्याला महत्त्व प्राप्त झालेले आहे. दोन हजार चौदा हे सालापासून पंचवीस डिसेंबर रोजी दरवर्षी हिंदू परंपरेनुसार तुळशीपूजन दिवस हा साजरा केला जातो. हे पाश्चात्य अनुकरणाऐवजी भारतीय संस्कृती आणि आरोग्याचे रक्षण करण्यासाठी तुळशीच्या पूजेवर लक्ष केंद्रित करते. हां, जी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते, तुळशीच्या रोपाला हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते आणि घरात सुख समृद्धी आणते व रोगप्रतिकार शक्ती वाढवते. असे हे तुळशीच्या रोपाचे महत्त्व आपण आज सांगितलेले आहे. तसेच तुळशी पूजनाचे महत्त्व नेमकं काय आहे हे आपण आता जाणून घेऊयात. धार्मिक महत्त्व असं आहे की तुळस ही लक्ष्मीचे रूप मानली जाते. तिची पूजा केल्याने भगवान विष्णूची तिची तुळशी मातेची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. घरात सुख समृद्धी नांदते व सकारात्मक शक्ती येतात व नकारात्मक शक्ती दूर होतात. आरोग्याचे फायदे कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. तुळस ही औषधी वनस्पती असून यामध्ये सर्दी, खोकला यांसारख्या आजारांपासून तुळस ही अत्यंत गुणकारी औषध आहे. ती रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि तणाव कमी करते. तुळशीचे प्रकार कोणते कोणते आहेत? एक रामतुळस. रामतुळस ही प्रामुख्याने धार्मिक विधी आणि औषधांसाठी वापरली जाते. तर तिची पाने ही हिरवीगार असतात आणि चव अगदी गोड असते. तर दुसरा तुळशीचा प्रकार आहे कृष्ण प्रकाश. कृष्ण कृष्ण प्रकार आहे कृष्ण तुळस ही अशी आहे की राम तुळशीपेक्षा ही थोडी वेगळी असते व ती तिचे विशेषही महत्त्व असते. म्हणजे आयुर्वेदिकमध्ये जी तुळशीचं स्थान दाखवलेलं आहे ती कृष्ण तुळसमध्ये असते. तुळशीचा विवाह नेमका आपण कधी कर करत असतो? तर दरवर्षी दिवाळी झाल्यानंतर म्हणजे अर्थातच कार्तिक महिन्यातील एकादशीला तुळशी विवाह तुळशी विवाह केला जातो. आणि हा विवाह तुळशी विवाह जो विवाह ऋतूंची सुरुवात दर्शवतो, म्हणजेच तुळशी विवाह झाल्यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. अशा रीतीने आज आपण पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे अर्थातच पंचवीस डिसेंबर हा कधी ज्ञात नसलेला दिवस, म्हणजे जास्त लोकांना माहिती नाही, तुळशी पूजन दिवस. आजच्या दिवशी सन दोन हजार चौदापासून या उत्सवाला भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये सुरुवात झालेली आहे.
दरवर्षी हा उत्सव गुण्यागोविंदाने हिंदू धर्मातील लोक साजरे करत असतात. तुळशीला आयुर्वेद आयुर्वेदामध्ये देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे, वेद पुराणामध्ये देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तुळशी ही किती गुणकारी वस्तू हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. म्हणजेच सर्वांकडे पंचवीस डिसेंबर हा फक्त नाताळ सण साजरा केलो केला जातो. या दिनाचं महत्त्व फक्त सर्व लोकांना नाताळ सण पंचवीस डिसेंबरला असतो हेच माहिती होतं. पण आज पण आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पंचवीस डिसेंबर हा सण हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार आयुर्वेदिक आयुर्वेदिक शक्ती म्हणजे तुळस ही तुळशी वनस्पती तुळशीची वनस्पती याबद्दलची माहिती न नसलेली माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे, जेणेकरून आज आजपासून तरी सर्व लोकांना तुळशीचे महत्त्व देखील प्राप्त होईल. तुळशीला महत्त्व प्राप्त होईल म्हणजे आयुर्वेदामध्ये तुळशीला किती महत्त्व सांगितलेलं आहे, वेद पुराणामध्ये किती महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्याला तुळशीचं म्हणजे फक्त आपल्याला असं एवढं माहीत होतं की दिवाळी झाल्यानंतर तुळशीचं लग्न लावलं जातं आणि तुळस ही घराच्या अंगणामध्ये दारामध्ये असं छोटंसं रोपटं असतं, एवढंच माहिती होतं. पण आता इथून पुढं असं माहिती पडेल की नेमका भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये तुळशी पूजन दिस दिन देखील साजरा केला जातो आणि तोही देखील पंचवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो, हे आता आपल्याला प्रामुख्याने म्हणता येईल. अशा रीतीने आज आपण पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज पंचवीस डिसेंबर रोजी साजरा करणारा, पूर्ण जगभरात साजरा केला जाणारा तुळशी पूजन दिवस या दिवसाचं महत्त्व सांगून आपल्या व्हिडिओला आपण पूर्णविराम देत आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आजची ही उपयुक्त अशी माहिती त्या लोकांना देखील समजेल आणि त्या लोकांना देखील या दिवसाचं महत्त्व कळेल. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. तुर्तास एवढंच. धन्यवाद. जय हिंद.